मान त्यांच्या नावावर कोरला गेलेला आहे, त्या सावित्रीबाई फुले.
मी भारतीय पहिली महिला शिक्षिका म्हणून जो आज मला मान मिळाला आहे तो फक्त माझ्या पतींमुळे, महात्मा ज्योतिराव फुले. महात्मा ज्योतिराव फुले यांनी शिक्षणाचे महत्त्व या चार ओळींमधून सांगितले आहे. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले आणि वित्तेविना शूद्र खचले. एवढे अनर्थ एका अविद्येने झाले. आणि या चार ओळीतून समजायला येते की जर आपण शिक्षण घेतले नाही तर आपल्या समाजाची अधोगती काय होणार. आणि जर समाजाचा विकास घडवून आणायचा असेल तर स्त्री ही शिक्षित झाली पाहिजे. म्हणून महात्मा ज्योतिबा फुलेंनी सन 1848 मध्ये पुण्याच्या भिड्यांच्या वाड्यात पहिली महिलांची शाळा काढली. हे शिक्षणाचे बीज त्यांनी 1848 मध्ये लावले आणि आज त्या बीजाचे रूपांतर एवढ्या मोठ्या वटवृक्षात झाले आहे. आज स्त्रिया पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करीत आहे. कुणी शिक्षिका, डॉक्टर, इंजिनियर, तर ऑटो चालवण्यापासून तर वैमानिकापर्यंत तिने उंच भरारी घेतलेली आहे. हे सर्व पाहिले तर आपल्याला असे वाटते की स्त्रियांचे सक्षमीकरण आणि सबलीकरण झाले आहे. अ खरंच काय हो सक्षमीकरण आणि सबलीकरण झालेले आहे? स्त्रियांवर होणारे अत्याचार, हुंडाबळी, बलात्कार, स्त्री भ्रूण हत्या, स्त्रियांच्या वाट्याला आलेल्या समाजातल्या अनिष्ट रूढी आणि त्यांना समाजात शिक्षणापासून रोखून धरणाऱ्या पण साऱ्या चालीरीती, हे सर्व पाहता तुम्हाला वाटते का स्त्रियांचे सक्षमीकरण आणि सबलीकरण झाले आहे म्हणून? फक्त शिक्षणाचा प्रसार आणि प्रचार झाला आहे, परंतु मानसिकता बदलली नाही. आत्ताच नुकतीच घडलेली कलकत्त्याची घटना पहा, बलात्काराची, नुकतीच घडलेली बदलापूरची घटना पहा. मग या लांगी मानसिक प्रवृत्तीच्या विरोधात खरंच आपल्याला वाटते का महिला सक्षमीकरण आणि त्यांचं सबलीकरण झालं आहे म्हणून? जर महिलांना सक्षमीकरण आणि सबलीकरण जर करायचं असेल तर त्यांना प्रथम तुम्ही म्हणजे आर्थिक साक्षर बनवा, त्यांना स्वतःचं स्वावलंबन त्यांना शिकवा, त्यानंतर त्यांना स्व संरक्षणाचे धडे द्या आणि त्यांना सबल बनवा. हे सर्व जर कराल तुम्ही तेव्हाच तिचे सक्षमीकरण आणि सबलीकरण होईल. समाजात आपल्याला असंही दिसून येते, काही स्त्रिया मी सुशिक्षित झाली आहे म्हणून स्वैराचाराने वागतात. घटस्फोट 2 दिवस म्हणजे 2 महिने झाले नाही तर घटस्फोट, कपडे खूप छोटे छोटे घातले म्हणजे मी सुशिक्षित झाली, किंवा स्वैराचाराने वागणे म्हणजे हे सुशिक्षितपणाचे लक्षण आहे का? स्त्रियांनी सुद्धा मी सुशिक्षित झाली म्हणून हे वागणे बरोबर नाही. तेव्हा या सर्व रूढी परंपरा ह्या ज्या लागू झालेल्या या सर्वांना आणि जी समाजाची जे पुरुषी लांडगी मानसिक प्रवृत्ती आहे आणि या सर्वांच्या विरोधात आता मला वाटते की मी सावित्री म्हणून तुम्हाला आव्हान करते की या सर्वांच्या विरोधात तुम्ही आवाज उठवला पाहिजे. अहो, न्यायालयाने कायदे खूप केले, परंतु त्याच्यात पळवाटा पण तेव्हा तेवढ्याच आहे आणि जे गुन्हे करतात ते सरसकट सुटून जातात. तेव्हा मग आता गरज कोणाची आहे तर आपली आहे. आता आपल्याला पेटून उठायचे आहे आणि या समाजाच्या विरोधात आवाज उठवायचा आहे. तुम्ही जर स्वतः अन्याय करता पण तुम्ही स्वतः सहन करता, गुपचूप बसता. बलात्कार झालेल्या मुली पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार करायला घाबरतात. हे कधीपर्यंत चालणार? म्हणूनच हे लांडगी मानसिक प्रवृत्ती आज समाजात फोफावत आहे. याच्या विरोधात तुम्हालाच उठायचं आहे. मी सांगते, माझ्या सावित्रीच्या लेकी तुम्ही आहात आणि हा सावित्रीचा वसा आता तुम्ही घेतला पाहिजे आणि तुम्ही पेटून उठलं पाहिजे. एकाच्यावर जर अन्याय होत असेल तर तुम्ही स्त्रियांनी आवाज उठवला पाहिजे. प्रत्येक घरात हिंसाचार अत्याचार होत असेल तर तुम्ही स्वतःहून उभे राहिले पाहिजे त्याच्या विरोधात. तर मग कराल ना हे माझ्यासाठी? कराल की नाही? तेव्हा मी सर्वांना हेच निक्षून आणि उद्देशून सांगते की तुम्ही ह्या सर्वांच्या विरोधात म्हणजे उभे राहा, साक्षर आणि सबल व्हा आणि या समाजाच्या ज्या अनिष्ट आणि रूढी आहे किंवा जी मानसिकता आहे ते बदलवण्याचं कार्य खारीच्या किंवा मुंगीच्या वाट्याप्रमाणे प्रत्येकाने जर उचलले किंवा आपल्या घरापासून जरी सुरुवात केली तरी सुद्धा काही ना काही बदल नक्कीच घडून येईल, नक्कीच घडून येईल.